आणि या ठिकाणी या सेवेसाठी मायबापांनो आज आमच्या बगेचे कारभारी बाबू शिंगारे, हे शिंगारे मामा असतील, तसे शिंगाडे महाराज, सर्वांच्या विचारातून ही सप्ताह आणि या सप्त्यातील खरं पाहिलं तर पहिल्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा ही माझ्यासारख्या सामान्य जीवाकडे आली. त्याबद्दल प्रथमतः सर्वांचं ऋण व्यक्त करतो. मामांचं तर फार मोठं आपल्यावरती ऋण आहे, कारण या ठिकाणी सेवा करण्याची संधी हे ह्या शेतामध्ये, मंदिरात सेवा होईल पण शेतामध्ये सेवा करण्याचं भाग्य आज आपल्याला मामांच्यामुळे होतंय. मायबाप
लय दिसाची इच्छा माझी आली पळाला, खर्च आली पळाला, शेळ्या मेंढ्या घेऊन बाळू मामा आले तळाला, शेळ्या मेंढ्या घेऊन बाळू मामा आले तळाला, शेळ्या मेंढ्या आले तळाला, शेळ्या मेंढ्या घेऊन बाळू मामा आले. लई दिवसाची मायबापांनो ही असते सदासजी पूर्वपुण्य ज्याची असेल सामुग्री त्याच्या मुखी असे रामकृष्ण आणि मायबापांनो पूर्व काहीतरी संचित असावं लागतं आणि त्याच्याशिवाय ही योगायोग येऊ शकत नाही. विठाल विठाल हे महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात मायबापांनो की सारा सार विचार करा उठाव. हे सार काय आणि आसार काय याचाही विचार केला पाहिजे. एक तुम्ही आम्ही म्हणणार महाराजांना एवढा खटाटोप करण्याची आवश्यकता काय होती, सार काय आणि आसार काय आम्हाला समजत नाही. हे आपण हे माझ्या मावश्या मावल्यावर जरा समोर पाहा इकडे बोलू नका एकमेकीमध्ये. दही घेतला आणि दह्याचं घुसळण चालू केलं, ऐकताय ना? दही घेतलं डेऱ्यामध्ये आणि दह्याचं घुसळण चालू केलं. दह्याचं घुसळण चालू केल्यानंतर माझ्या बाप्पांनो जी वर येतं ती काय आहे हो? लोणी म्हणजे सार आहे. आणि खाली राहिलेलं काय हो? ताक आहे. सोपं झालं. आता तुम्हाला ह्याच्या पुढचं सार सोपं करून सांगतो. भुईमुगाच्या शेंगा, आपण शेतकरी वर्ग आहे, मी बाहेरचा अजिबात सांगणार नाही कारण मी फार मोठा कीर्तन करणार आहे, त्याच्यामुळे अगदी तुम्हाला समजेल असं सांगून जाईल. हे भुईमुगाच्या शेंगा घ्या, वर टरपाल कसा आहे हो?
आणि आतील बी कसं आहे? सार कोणता आणि आसार कोणतं? वरलं टरपल आहे ना, आसार आहे, आणि आतील शेंगदाणा जी बी आहे ना तो सार आहे. आता त्याच्या पुढे बोला. हे आपण खारीक घेतली, त्या खारकीमधील वरलं सारपट कसं आहे? सार का सर? आता तुम्ही बोलू नका. खारकीच्या वरचं सारपट आसर का सार? सार. आतील आटोळी आसार आहे. ऐकताय ना? आता याच्या पुढे जरा सोपं करून सांगतो. आंबा घ्या, त्या आंब्यामधील वरची सार कशी आहे हो? आसार आहे, आणि आतील कोळी आसार आहे, आणि मधला गर जे आहे तो सार आहे. आता याच्या पुढे जरा सोपं करून सांगतोय. पेढा घ्या, पेढा कसा आहे? वरले सार, आतील बी, मधला गर. काहीच बोलत नाही तुम्ही. ते सर्व सार आहे. तसं माय बापानं माझ्या भगवंताचं नाम ना.